नमस्कार, मी बोलतोय श्रीनाथ. आजची तारीख आहे 21/1/2024. मी आलो आहे मुखई या गावामध्ये आलो आहे. या गावाचे प्रगल्भ शेतकरी माननीय राजेंद्र परांडे यांच्यासोबत आपण काही चर्चा करणार आहोत. परांडे साहेब नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
तुम्ही आपल्या इन्फ्लक्स ग्रुप ऑफ कंपनीच्या माध्यमातून आपल्याकडचं सुपरकॉप, ऑलराऊंडर आणि ॲग्लॅब हे जे तीन प्रोडक्ट वापरले त्यामुळे तुम्हाला काय काय फायदा जाणवतो आहे?
त्याच्यामुळं गव्हाची शायनिंग चांगली आहे साहेब.
एक मिनिट, आपण गावाची शायनिंग बघत आहोत.
हो.
हां, अजून
ओंब्यांची लांबी पाहिजे तेवढी मस्त प्रमाणात आपल्याला मिळालेली आहे.
तुम्ही लांबी दाखवू शकता. हे बघा, लांबी आहे. साधारण एका
एका ओंबीत साधारणतः 80 गहू आहेत एका ओंबीला.
एका उंबीत तुमचं म्हणणं की 80 ते 80 गहू आहेत. आपण ते काउंट पण केलेले आहेत.
हो हो.
ओके, अजून तुम्हाला गहू अजून काय म्हणजे गहूसारखा आहे तुम्हाला कसं वाटतं अजून गहू?
गहू तुमचे जे प्रॉडक्ट्स वापरले आपण तुमच्या इन्फ्लेक्स कंपनीचे, त्याच्यामुळं त्याच्यावर काय रोगराई वगैरे काही दिसत नाही आणि गव्हाची शायनिंग चांगली आहे आणि त्याच्यानंतर गव्हाची उंची एक सारखी आहे
हां हां, अजून आपण गव्हाची शायनिंग बघत आहोत आणि उंची पण एकसारखी म्हणतात तुमचं म्हणणं आहे.
आणि तुमच्या कंपनीच्या आम्ही कायमच प्रॉडक्ट्स वापरतो.
हे तुम्ही कोणकोणत्या पिकाला वापरले?
ऊसासाठी वापरलं, पपईसाठी वापरलं, गव्हासाठी वापरलं, ज्वारीसाठी वापरलं.
अच्छा, म्हणजे एकंदरीत असं दिसतं की तुम्ही आपल्या इन्फ्लक्स ग्रुप ऑफ कंपनीच्या माध्यमात आपल्याकडचं सुपरकॉप, ऑलराऊंडर, ॲग्लॅब हे जे तीन प्रोडक्ट आहेत हे तुम्ही किती याला
अगदी हमेशा दरवर्षी आम्ही वापरतो ते.
तुम्ही याच्या किती फवारण्या केल्या होत्या?
त्या गव्हाला आम्ही आता 3 फवारण्या केल्या तुमच्या.
आणि
पहिली फवारणी साधारणतः एक 15 ते 3 वाराच्या म्हणजे 21 दिवसाच्या नंतर केली.
हां हां,
त्याच्यानंतर दुसरी फवारणी ओंब्या बाहेर निघायच्या टायमात केली आणि तिसरी फवारणी दाणे भरायच्या टायमात केली आणि त्याच्यानंतर पाण्यातून एक फवारणी आपले पाण्यातून दिले एक औषध.
बरोबर. आणि अजून? अच्छा, त्यामुळे तुम्ही हा जो गहू दाखवता आपण बघत आहोत की खरंच साहेबांचा गहू हा एकदम खूप छान आहे. हाईट खूप चांगली आहे, उंची पण चांगली आहे आणि दिसायला शायनिंग खूप चांगली दिसते. धन्यवाद परांडे साहेब, तुम्ही आपल्या इन्फ्लक्स कंपनी विश्वास ठेवून आपल्याकडे पुढे वापरले त्यापासून तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.